नमस्कार सर्वांना, Rashika's Mix Masala या यूट्यूब मराठी चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे ही बारीक मेथी म्हणजे समुद्र मेथीची भाजी. याला समुद्र मेथी सुद्धा म्हणतात आणि बारीक मेथी सुद्धा म्हणतात. तर ही अशा पद्धतीने ही मी आज कापण्यापासून ते धु पूर्ण कशी धुवायची ती ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तर आता हे बघा, याला गाठ बांधलेली असते. तर आपण ह्या गाठी गाठ बांधली त्याच्या वरचंच कट करून घ्यायचं आहे असा भाग अशा पद्धतीने, आणि हा खालचा भाग आहे तो फेकून द्यायचा. हे सगळ्याचंच तसंच करायचं आहे. हा भाग फेकायचा आणि हे अशी कट करायची, म्हणजे आपल्याला इथपर्यंतच घ्यायचं आहे, याचा अर्धा भागच इथपर्यंतच घ्यायचं आहे आपल्याला ते. याच्यात माती खूप असते, त्यामुळे ही तीन चार पाण्याने आपल्याला धुवायला लागणार आहे. तर आता हे बघा, हे मी असं पाण्यात ठेवली ही भाजी. मी तुम्हाला आता एक वेळा दाखवते कसं हे असं दोन तीन वेळा करायचं आहे. ही भाजी आता मी यात काढणार आहे. तीन चार वेळा तरी ही चांगली अशी स्वच्छ धुवून घे. बघा, हे असं माती सगळी आपली खाली राहते हे अशा पद्धतीने. तर हे असं मी अजून दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेते भाजी, त्यानंतर आपण बघूया. तर हे बघा, ही अशी मी कट केलेलीच आहे, पण स्वच्छ धुवून पण घेतली. आता मी तुम्हाला दाखवली अशा पद्धतीने दोन तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची ही. उभे चिरून मी हे बटाटे घेतलेले या पद्धतीने. ठीक आहे, ही मी वाफेवर बनवणार आहे. तर आता आपण घेऊया फोडणी द्यायला. तर आता मी कढई गरम करायला ठेवली आणि त्यात तेल टाकलेलं आहे. आपल्याला राई जिरं वगैरे काही वापरायचं नाही आहे मेथीच्या भाजीमध्ये.
आणि यात टाकायचे लसूण, ठेचलेत मी थोडेसे आणि त्यात टाकायचे. त्यानंतर एक मिरची टाकते हिरवी. हे बघा, लसूणचा कलर चेंज झाल्यानंतर आपल्याला टाकायचा आहे कांदा. कांदा चांगला तेलात फ्राय करून घ्यायचा. कांदा चांगला फ्राय झाला की त्यानंतर टाकूया आपण टोमॅटो. ही भाजी ही वाफेवर करायची आपल्याला भाजी, कारण ही वाफेवर पटकन शिजते. आता त्यात टाकूया हळद, त्यानंतर धना पावडर, कांदा लसूण मसाला. कांदा लसूण मसाला ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधा आपला घरगुती तुमचा लाल तिखट मसाला टाका. त्यानंतर टाकते मी मालवणी मसाला. तर हे आता मसाले आपल्याला चांगले फ्राय करून घ्यायचे. त्यानंतर टाकूया आपण बटाटे.
बटाटे फ्राय करून झाले की आपण आता ही मेथी टाकून घेऊया. आणि मसाल्यामध्ये आपण आता ही पुन्हा मिक्स करून घ्यायचं. आणि हे आपण सगळी अशी मिक्स करून घ्यायचं. आता टाकूया आपण चवीनुसार मीठ. एक नंबर लागते ही भाजी, अशी मसाल्यामध्ये करून बघा. आता ही पूर्ण मिक्स करून झालेली आहे. आता आपण यावर झाकण ठेवायचं आहे आणि सात आठ मिनिटानंतर आपण बघूया. तर आता आपण बघूया. तरी बघा शिजली आपली, यातला बटाटा सुद्धा शिजलेला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकूया. आपली ही वाफेवरच झाली बघा, अजिबात पाणी टाकलं नाहीये मी.
आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. तरी बघा मस्त अशी मी सर्व केली आहे आणि आपली ही भाजी रेडी झालेली बारीक मेथीची. तर कसा वाटला हा माझा व्हिडिओ? जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय सर्वांना.